नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे Official TechGuru Marathi या आपल्या चॅनलवर. आज आपण समजून घेणार आहोत solar pump work order म्हणजे काय व त्यामध्ये कोणती माहिती असते. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, शेतात सोलर पंप बसवायचा असेल तर सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे WorkOrder. यात ग्राहकाची माहिती, पंपाचे तपशील आणि कामाचं वेळापत्रक लिहिलं जातं. यामुळे इन्स्टॉलेशन नीट होते आणि कोणतीही गडबड होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, solar pump work order ही खूप महत्त्वाची कागदपत्रे आहे. यामुळे काम सुरक्षित आणि वेळेत पूर्ण होतं. चला तर मग ती कशी डाउनलोड करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. सर्वात पहिले तुम्ही गुगलवर महावितरण सर्च करा. त्यानंतर महावितरणची साईट ओपन करा पहिली व खाली स्क्रॉल करा. त्यानंतर येथे मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना तेथे क्लिक करा. त्यानंतर साईट ओपन होईल. साईट ओपन झाल्यानंतर इथं तीन आडव्या लाईनी आहेत, त्याच्यावर क्लिक करा. व येथे ॲप्लिकेशन करंट स्टेटसवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा लाभार्थी क्रमांक MKID काय असेल तो टाका, शोधा करा. त्यानंतर ते तुम्ही तुमची माहिती पाहू शकता, नाव, गाव, पत्ता सर्व. त्यानंतर तिला डाउनलोड करून घ्या. PDFचं चिन्ह दिसतं तिथं, WorkOrder अहवाल. डाउनलोड केल्याच्यानंतर त्याला ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर पहा, येथे WorkOrder निघाल्याची तारीख आहे 11/9/2025. त्यानंतर येथे खाली 10/11/2025 कंपनीला तुमच्या विहिरीवर पंप बसावा लागणार आहे व 60 दिवसाच्या आत तुमच्या विहिरीवर पंप बसवणार आहे कंपनी. इथे तुमचा पत्ता सगळं पाहू शकता. बाकी संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे.
तर मित्रांनो, सोलर पंप वर्क ऑर्डर ही खूप महत्त्वाची कागदपत्रे आहे. यामुळे काम सुरक्षित आणि वेळेत पूर्ण होते. जर तुम्हाला सोलर पंप सबसिडी किंवा इतर योजना जाणून घ्यायच्या असतील तर Official TechGuru Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.